मित्रांनो नमस्कार. ज्याचं तोंड गोड तो समाज गोड होतो असं म्हणतो आपण, परंतु तो गोडवा आणणारी व्यक्ती मराठा उद्योजक सारथीमध्ये आहेत आणि गणेश डेअरी अँड स्वीट्स सर वाशीच्या प्राईम लोकेशनवरती सरांचं शॉप आहे. आणि खरोखर मी वर्षभराच्या प्रवासामध्ये बघितलं, खरं तर मला गोड फार आवडतं. लो शुगरवाला माणूस आहे, त्यामुळं मी फार गोड खातो. आणि गणेश डेअरी अँड स्वीटचं ज्यावेळेस गोड सकाळी मी नाश्त्यानंतर घेतो तर दिवसभराची एनर्जी मला ती देऊन जाते गणेश स्वीट. आणि आज त्यांचे मालक इथे आवर्जून उपस्थित आहेत. सर, येस नॅपकिन बुके हाऊसतर्फे आपलं खूप खूप स्वागत. गेल्या वर्षभरामध्ये निश्चितपणे आपण सर येस नॅपकिन बुकेवरती जे प्रेम केलं आणि जो व्यवसाय दिला तो निश्चित वाखाणण्याजोगा आहे. सर, काय शुभेच्छा दिला आज या प्रसंगी सर?
धन्यवाद सर. मागील 7-8 वर्षापासून व्यावसायिक संघटनेबरोबर काम करत असताना, पूर्ण भारतभर भ्रमंती करत असताना खूप व्यावसायिक भेटले, नवीन नवीन सेटअप बघितले, नवीन नवीन संकल्पना बघितल्या, पण ही कस्टमर फ्रेंडली, शेतकरी फ्रेंडली, शेतकरी फ्रेंडली यासाठी मी म्हणतो कारण आजपर्यंत तुम्ही जे गुच्छ बघितले असतील कुठेही लग्नात, समारंभात दिलेले, तर ते तुम्हाला नॅचरल फुलापासून बघितले दिलेले भेटतील, ज्याचा सुगंध तुम्हाला ह्या दिवसापुरता नक्की येईल. पण याच्यात जे मटेरियल वापरलेलं आहे त्याचा सुगंध हा तुमच्या वर्षानुवर्ष वापरता येईल, तुमच्या हातात, तुमच्या घरात, तुमच्या ऑफिसेसमध्ये. खूप जबरदस्त संकल्पना वाटली आणि भावी वाटचालीसाठी हार्दिक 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 शुभेच्छा. आणि भारतभर याचा प्रचार आणि प्रसार करायचा काम आम्ही तुमचे एक फ्रेंड म्हणून नक्की करू, एवढा शब्द आम्ही येस नॅपकिन बुकेला देतो. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद सर. तुम्ही नेहमी मी ऐकतो तुम्हाला आणि तुमची एक नेहमी वाक्य असतं, व्यवसाय वृद्धिंगत होतो छोट्यापासून मोठ्याकडे, कारण कितीतरी मोठे व्यवसाय त्याला हिरो टू झिरो व्हायला वेळ लागत नाही, पण तुम्ही जी प्रेरणा नेहमी आम्हाला देता. आमचा पहिला प्रोडक्ट एस नॅपकिन बुकेचा आम्ही हा बिग चंपू म्हणतो सर. आज तुम्हाला शेअर करून एस नॅपकिन बुकेतर्फे सर आपलं स्वागत करतो.
धन्यवाद सर. हे प्रेम असंच कायम राहू द्या आणि आम्ही कायम तुमच्या सोबत आहोत हा शब्द देतो. धन्यवाद.
Thank you.